सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी जे काही तुम्हाला दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोकवावी लेखक व कादंबरी होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्या त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाडेगाव या गावी झाला. त्यांचे आईचे नाव वालुबाई व वडिलांचे नाव व वडिलांचे नाव भाऊराव हे हो- असे होते. अण्णाभाऊ साठे यांचे शिक्षण फारसे झाले नव्हते, तरीही त्यांना अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कथांचे लेखन केले. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहिरी म्हणूनही ओळखतो. त्यांना लेखन केलेल्या कादंबरी अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. या कादंबरीला राज्य शासनाकडून स्पर्धोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात आले आहे. त्यांची वैजयंती ही कादंबरी त्या स्त्रिया समाजात पहिल्यांदा काम करतात, त्यांचे लोक कसे शोषण करतात ते चित्रित करते. त्यांचे माकडाची चाळ ही कादंबरी भटक्या विमुक्त जातींचे चित्रण चित्रण करते. अण्णाभाऊ साठे त अण्णाभाऊ साठेंनी तमाशा लोक लोगेस लोकनाट्य कसा दर्जा प्राप्त करून दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान अण्णाभाऊ साठेंविषयी अत्यंत मोजक्या शब्दामध्ये छान असं मनोगत या विद्यार्थिनीने या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर.